तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल जो स्टॉक आपल्या एका व्ह्युअर्सनी ह्या ठिकाणी रेकमेंड केलेला आहे आणि त्यांनी बरेचसे स्टॉक ह्या ठिकाणी रेकमेंड केलेले आहेत, त्याच्याविषयी आपण ह्या ठिकाणी अनालिसिस करणार आहोत. सो मित्रांनो, ह्या स्टॉकचं नाव काय? ह्या स्टॉकचं नाव आहे garden reach ship builders. So मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती गेल्या दोन वर्षामध्ये ह्या कंपनीने नऊशे त्र्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी कंपनीने दोन वर्षात दिलेले आहेत. आणि मित्रांनो, ह्या वर्षीसुद्धा कंपनीचा परफॉर्मन्स खूप ह्या ठिकाणी चांगला होताना आपल्याला दिसत आहे. सो ह्या कंपनीमध्ये आता आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का आणि ही कंपनी किंवा ह्या कंपनीचे जे काही स्टॉक्स आहेत ते अजून कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतात ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला म्हणावा तसा सपोर्ट ह्या ठिकाणी तुमचा मिळताना दिसत नाहीये. सो मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला सध्या ह्या ठिकाणी खूप म्हणजे खूप जास्त गरज आहे. एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती मोलाचा आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. सो मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी दाखवून द्या. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे मित्रांनो? त्याचं नाव आहे garden ship reach shipyard. Okay, sorry garden reach ship builders. Okay, so आता ही जी कंपनी आहे मित्रांनो, ह्याचा तुम्ही परफॉर्मन्स नुसता बघू शकता. दोन हजार पाचशे बासष्ट टक्क्यांचे रिटर्न्स ह्याने आत्तापर्यंत दिलेले आहेत I P O आल्यापासून, जे खूप चा चांगले आणि खूप मोठे रिटर्न्स असतात मित्रांनो, हे काही छोटे मोठे रिटर्न्स नाही आहेत. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या दोन वर्षात जर तुम्ही पाहिलं तर कंपनीचा जो काही परफॉर्मन्स आहे तो इतका चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सो ह्या ठिकाणी बऱ्याचशाच इन्व्हेस्टर्स ह्या ठिकाणी काय लागलेलं आहे, लक्ष लागलेलं आहे, डोळा लागलेला आहे आणि बरेचसेच आता ह्या ठिकाणी बाईंग करण्यासाठी ह्या ठिकाणी काय दाखवत आहेत, उत्सुकता दाखवत आहेत. सो मित्रांनो, इतक्या लाईफटाईम रे हाय रेटवर बाय करायला मी तर ह्या ठिकाणी सरळ सरळ नाहीच म्हणेन, पण तरीसुद्धा आपण चर्चा करूया की कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते कसे आहेत आणि आपण सध्याच्या लेवलवर लॉंग टर्मसाठी का होईना ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो का. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता की लार्ज कॅप कंपनी आहे, कारण एकोणतीस हजार कोटीचा मार्केट कॅप आहे आणि पी बघा ब्याऐंशीचा पी आहे आणि करंट ह्या ठिकाणी रेट बघितला दोन हजार पाचशे त्रेसष्ट आणि एकशे सेहेचाळीस ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. रिटर्न ऑन इक्विटी तेवीस आणि ह्या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड अठ्ठावीसचा ह्या ठिकाणी आहे. सो कंपनी एक चांगली प्रॉफिटेबल कंपनी आणि चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स ह्या ठिकाणी जनरेट करते हे आपल्याला दिसतंय. पण पीचा विचार केलात आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही बुक व्हॅल्यूचा विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनी खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो सध्याच्या लेवलवर व्हॅल्युएशन्स खूपच जास्त ह्या ठिकाणी काय आहेत आपल्याला हाय ह्या ठिकाणी दिसत आहेत. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर मित्रांनो बघू शकता सतरा पटीने महाग आहे हा स्टॉक, ठीक आहे, त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे दहा पटीने एक जनरली काय असतो स्टॉक महाग असतो आपल्याला जे काही स्टॉक दिसतात, पण ह्या ठिकाणी सतरा पटीने स्टॉक आपल्याला काय दिसतो ह्या ठिकाणी महाग दिसताना ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि कंपनी काय करते, कंपनी ह्या ठिकाणी जे काही इंडियन नेव्ही आहे त्याचबरोबर जे आपले कोस्टल गार्ड्स वगैरे आहेत, म्हणजे डिफेन्स सेक्टर जे आहे त्याच्यासाठी काय करते, आपले जे काही जहाज आहे ते जहाज बांधणीचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता मित्रांनो कंपनी आता ह्या ठिकाणी मला वाटते की थोडीशी स्प्लिट पण होऊ शकते कदाचित, कारण अजून फेस व्हॅल्यू दहाची आहे, सो स्प्लिट व्हायला खूप जास्त स्कोप आहे. सो आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण नजर फिरूया प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवर.
कंपनीचे सेल्स बघू शकता दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत ह्या ठिकाणी तीन हजार पाचशे त्र्याण्णव करोड ह्या ठिकाणी झालेलं आहे. ऑलमोस्ट दुप्पट ह्या ठिकाणी सेल्स होताना दिसलेली आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला एकशे बत्तीस कोटीवरून तीनशे सत्तावन्न कोटींचा नेट प्रॉफिट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी प्रॉफिट कमवताना आपल्याला दिसत आहे. बॅलन्स शीटचा जर विचार केला मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता एकशे पंधरा कोटींचं ह्या ठिकाणी शेअर कॅपिटल आहे आणि रिझर्व्हचा विचार केला एक हजार पाचशे एकोणसाठ कोटींचे रिझर्व्ह आणि त्याच्या अगेन्स्ट सहासष्ट कोटींची कर्ज आहेत. कर्ज पाहता कर्ज फार कमी आहेत कंपनीवर आणि रिझर्व्हचा साठा या ठिकाणी खूप चांगला ह्या ठिकाणी कंपनीकडे आहे. त्याचबरोबर मित्रांनो विचार केलात इन्व्हेस्टमेंटचा, सो ह्या ठिकाणी सध्या तरी इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी झिरो दिसत आहे. आता ती झिरो का दिसत आहे, कंपनीने कदाचित आपल्या इन्व्हेस्टमेंट विकून टाकल्या का किंवा अन्य काही गोष्टी झाल्या हे अजून ह्यापर्यंत कळू शकलेलं नाही आहे. पण ह्या ठिकाणी सध्या इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला झिरो दिसत आहेत, पण रिझर्व्स आणि कर्ज ह्या ठिकाणी काय आहेत चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवलेली आहेत कंपनीने. आता मित्रांनो जर आपण विचार केला प्रमोटर्सच्या होल्डिंगचा, सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के प्रमोटरची होल्डिंग आहे आणि प्रमोटर्समध्ये तुम्ही बघू शकता प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे काय, ही एक पी हा एक पी एस यू स्टॉक आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा इंडियाची ही कंपनी आहे. आणि विचार केलात एफ आय आणि डी आयचा तर त्यांनीसुद्धा आपली जी होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी चांगली मेंटेन ठेवलेली आहे. डी आयजने अर्थातच आपली होल्डिंग ह्या ठिकाणी कमी केलेली आहे. डी आयजमध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी मला ज्या काही कंपनी दिसत आहेत ह्या ठिकाणी H D F C trustee company आहे आणि त्यानंतर निपॉन लाईफ इंडिया, ओके, ह्या दोन कंपन्यांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, पण ती ह्यांनी आता काय केलेली ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी केलेली आहे असं आपल्याला दिसतंय. पब्लिककडे एक साधारणतः अठरा पॉईंट अडतीस टक्क्यांची होल्डिंग आहे. सो कंपनीला मित्रांनो ह्या ठिकाणी दोन महिन्यात एक तिसरं कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे, त्यामुळे सुद्धा स्टॉकमध्ये एक चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळते. सो सध्या मित्रांनो कंपनीला काय झालेलं आहे, आणखीन एक आठशे चाळीस कोटींचं नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे, अशी सध्या ह्या ठिकाणी न्यूज आहे. आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे ते कोणाकडून मिळालेलं आहे, ते मिळालेलं आहे एन सी पी ओ आरकडून, म्हणजेच काय Nash nation centre for polar and ocean research, okay, ही जी काही फर्म आहे ह्यांच्याकडून यांना हे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. सो मित्रांनो आता मुद्दा हा उरतो की आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही. सो मित्रांनो करंट लेवलला व्हॅल्युएशन्स खूप जास्त आहेत, सो मी सरळ सरळ नाही म्हणेन ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला. आणि जर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये असाल सो बेटर वे तुम्ही ह्यातून एक्झिट व्हावं, कारण सध्या काय आता बजेट असणार आहे, बजेटच्या दिवसापर्यंत हा स्टॉक काय करेल एका साईडवेज रेंजमध्ये फिरेल किंवा अप जात राहील आणि त्यानंतर ह्यामध्ये काय येईल मोठी प्रॉफिट बुकिंग ह्या ठिकाणी येऊ शकते. सो माझ्या मते जर तुम्ही ह्यामध्ये एंट्री घेतलेली असेल तर छोटे मोठे प्रॉफिट्स असेल तर ते बुक करून टाका किंवा चांगले प्रॉफिट्स असतील तर बुक करून टाका. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी ज्यावेळेस स्टॉकमध्ये करेक्शन येईल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. पण मला नाही वाटत की स्टॉकमध्ये जरी करेक्शन आले तर खूप काही मोठी करेक्शन ह्या ठिकाणी येणार आहे. ओके, करेक्शन जरी आली ह्या ठिकाणी तरी ती हळूहळू करेक्शन येणार आहे, एकदम रॅपिड करेक्शनच येईल असे ह्याची काही गॅरंटी ह्या ठिकाणी मला वाटत नाही आहे. ओके, सो चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक सध्या तरी अवेलेबल होणं मला थोडंसं अवघड वाटतंय. ओके, कारण ऑलरेडी इतकं चांगलं ह्यामध्ये ग्रोथ आलेला आहे. सो चांगल्या व्हॅल्युएशनवर जर तुम्हाला मिळाला तर मॅक्सिमम हा स्टॉक तुम्हाला पन्नासच्या पीवर ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, अवेलेबल होऊ शकतो, जो की खूप जास्त मोठा पी आहे. म्हणजे करेक्शन जरी आली तरी पन्नासच्या खाली याचा पी जाईल असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत नाही आहे कंपनीचे फंडामेंटल्स पाहून. सो मित्रांनो सध्या जर एंट्री असेल तुमची ह्यामध्ये सो एक्झिट करा.
कारण आता सध्या बजेट जवळ आलेलं आहे आणि जर नवीन कोणी एंट्री करण्याच्या विचारात असेल सो ह्या ठिकाणी हा स्टॉक शक्यतो टाळून द्या. कोणते पी एस यू स्टॉक्स आता सध्या टाळलेलेच ह्या ठिकाणी बरे आहेत. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.